नमस्कार, आज आपण बघणार आहोत ArcGIS मधल्या काही टूल्सची माहिती. आपण मागच्या व्हिडिओमध्ये ArcGISच्या इंटरफेसची पूर्ण इन्फॉर्मेशन बघितली होती. तर आता आपण या व्हिडिओमध्ये त्यातले काही टूल्स वापरून बघूयात. तर आज आपण बघणार आहोत Merge, Explode आणि Delete tool हा कसा वापरायचा. त्यासाठी आपण लागणारा डेटा ॲड करून घेऊया. तर इथे वरती ॲड डेटाचं ऑप्शन आहे, तिकडे जाऊन आपण एक शेप फाईल ॲड करूया. मी पॉइंट, लाईन आणि पॉलिगनची एक शेप फाईल यात ॲड केली आहे. तर आता आपण सगळ्यात पहिले बघूया की Merge टूल कसा वापरायचा. तर मी आता इथे पॉलीलाईन्सला Merge करून दाखवते. आता ह्या आपल्या पॉलीलाईन्स आहेत. आपण ॲट्रिब्यूट टेबलमध्ये बघूया की ह्या पॉलीलाईन्स सेपरेट आहेत. इथे 1, 2, 3, 4, 5 अशा पॉलीलाईन्स आहेत आणि ह्या आपल्याला इथेही दिसत आहेत. तर आता आपल्याला Merge टूल वापरायचं आहे. त्यासाठी आपल्याला एडिटिंग ऑन ऑफ कशी करायची ते बघावं लागेल. तर इथे वरती आपल्याला एडिटरचा टूल दिसतोय, तिकडे जायचं आणि स्टार्ट एडिटिंग करायची. पण आता माझ्याकडे ते पॉइंट, पॉलीलाईन आणि पॉलिगन अशा 3 फाईल्स आहेत, 3 लेयर्स इथे ऑन आहेत. तर यातली कोणत्याही लेयरची एडिटिंग ऑन होऊ शकते. त्यामुळे आपण इथून एडिटिंग ऑन न करता पॉलीलाईनवर जाऊन राईट क्लिक करूया आणि इथे खाली एडिट फीचरमध्ये स्टार्ट एडिटिंग करूया आणि हा जो ॲरो आहे तो आपण एक चेंज करून घेऊया. तर आता आपण आपल्या पॉलीलाईन सिलेक्ट करून घेऊया. जर तुमच्या पॉलीलाईन पूर्ण एका फ्रेममध्ये बसत असतील तर तुम्ही डायरेक्टही सिलेक्ट करू शकता आणि जर त्या एका फ्रेममध्ये बसत नसतील तर मग पॉलीलाईनवर जाऊन आपण ॲट्रिब्यूट टेबलवरून अशा या पॉलीलाईन सिलेक्ट करू शकतो. तर आता आपल्या पॉलीलाईन जर सिलेक्ट झाल्या आहेत त्यांना आपण Merge करूया. इथे एडिटरमध्ये जाऊन इथे खाली मर्जचं ऑप्शन आहे ते करूया आणि इथे येत आहे choose the feature with which the other features will be merge. तर आपण इकडे ओके करूया. तर आता आपण बघू शकतो आपल्या ह्या पॉलीलाईन्स Merge झाल्या आहेत. त्यासाठी आपण परत ॲट्रिब्यूट टेबल उघडून बघूया की इथे एकच पॉलीलाईन दाखवते आणि पहिले त्या 5 दाखवत होत्या कारण त्या सेपरेट होत्या आणि आता आपण त्यांना Merge केलं त्यामुळे तिथे एकच पॉलीलाईन दाखवत आहे. तर अशा प्रकारे आपण शिकलो की Merge कसं करायचं. आता आपण ह्याच पॉलीलाईनला Explode कसं करायचं ते बघूया. Explode म्हणजे एकदम सोप्या भाषेत म्हणायचं गेलं की अनमर्ज. तर आता आपण बघूया की यांना अनमर्ज कसं करायचं और Explode कसं करायचं. तुम्ही बघू शकता की इथे एकच पॉलीलाईन आहे, आपण त्याला इथून सिलेक्ट करूया आणि जर आपण ही पॉलीलाईन सिलेक्ट केली की इथले जे सगळे फीचर्स आहेत, इथले जे टूल आहेत ते सगळे ऑन झालेत. तर हा जो टूल आहे तो आहे Explode मल्टिपल फीचर नावाचा. तर आपण तिकडे क्लिक करूया आणि आपण आता बघू शकतो की ह्या पॉलीलाईन सेपरेट झाल्या आहेत.
जर आता मी ह्या पॉलीलाईनला मी क्लिक केलं तर इथे येत आहे बघा पॉलीलाईन. तर अशा प्रकारे ह्या सगळ्या पॉलीलाईन्स आता सेपरेट झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपण आता बघितलं की Explode टूलचा वापर कसा करायचा. आता आपण बघूया पॉलीलाईन्स Delete कशा करायच्या. त्यासाठीही आपल्याला एडिटिंग ऑनच लागेल. आपण कोणत्याही याची एडिटिंग ऑफ नाही केली. आपण कोणतंही काम करताना Merge, Explode किंवा Delete, एडिटिंग आपल्याला ऑनच ठेवायची आहे. तर आता आपण Delete कसं करायचं ते बघूया. तर आता पॉलीलाईन्सची एडिटिंग ऑन आहे, तर आपण इथून बघू शकतो की इथे स्टॉप एडिटिंगचं फीचर सध्या आहे आणि हे अनेबल आहेत, म्हणजे आपली एडिटिंग इकडे ऑन आहे. तर मग आता आपण एक पॉलीलाईन सिलेक्ट करून घेऊया आणि इथे वरती एक Delete नावाचं ऑप्शन आहे, ते क्लिक करूया. आपली पॉलीलाईन Delete झाली. आपण अजून एखादी पॉलीलाईन सिलेक्ट करूया आणि Delete. तर अशा प्रकारे आपण बघितलं की पॉलीलाईनचा Delete कशा करायच्या. आपण ॲट्रिब्यूट टेबल ओपन करूनही बघूया. ज्या दोन पॉलीलाईन मी Delete केला त्या इथे नाही आहेत. या तीन आपल्याला इंटरफेसवर दिसत आहेत, त्या तीनची इन्फॉर्मेशन या ॲट्रिब्यूट टेबलमध्ये पण आहे, म्हणजे त्या Delete झाल्यात. तर अशा प्रकारे आज आपण शिकलो Merge, Explode आणि Delete टूल आणि एडिटिंग ऑन ऑफ he ArcGIS मध्ये कशी करायची. धन्यवाद.